या ठिकाणी मी स्पर्धेच्या मुख्य विषयाकडे अर्थात बक्षीस वितरणाकडे वळतो आहे. या स्पर्धेमध्ये एकूण 4 बक्षीस आहेत, प्रथम, द्वितीय, तृतीय आणि उत्तेजनार्थ. त्याचबरोबर वैयक्तिक बक्षीस आहे पखवाज, हार्मोनियम, तबला, झांज, त्याचबरोबर कोरस आणि शिस्तबद्ध संघ असे बक्षीस आहे. या स्पर्धेतील झांज उत्कृष्ट झांज वादक ठरतोय श्री सदानंद प्रासादिक भजन मंडळ दाभोळ आयुष राऊत. विनंती आहे की आपण सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे यावं आणि आपलं बक्षीस घ्यावं. झांजवादक सदानंद प्रासादिक भजन मंडळ दाभोळ त्यांचे प्रतिनिधी जर असतील तर त्यांना बक्षीस घ्यायला हरकत नाही. त्यांचे प्रातिनिधिक कोण जर या ठिकाणी आपण उदंड टाळ्या वाजवूया. मी योगिता पवार मॅडमला विनंती करतो की आपण या ठिकाणी या कलावंताचं कौतुक करावं. या ठिकाणी सुंदर अशा प्रकारचं सन्मानचिन्ह रोख रुपये देऊन आपण त्यांचा गौरव करत आहोत. यानंतर या स्पर्धेतला उत्कृष्ट तबलावादक म्हणजे या तालुक्यामधील उत्कृष्ट तबलावादक ठरतोय पंचरत्न प्रासादिक भजन मंडळ खुडी आणि अक्षय मेस्त्री. अक्षय मेस्त्री यांना विनंती आहे की आपण सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे यावं. मी विनंती करतो सन्माननीय एकनाथ तेली साहेबांना की आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी विजेत्यांचा गौरव करावा. एकदा उदंड टाळ्या. यानंतर या स्पर्धेतील गायक आणि हार्मोनियम वादक, हा हार्मोनियम वादक उत्तम हार्मोनियम वादक ठरतोय पावणाई प्रासादिक भजन मंडळ कुणकेश्वर रविकांत घाडी. मी या ठिकाणी चंद्रकांत घाडी साहेबांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी या कलावंताचा सन्मान करावा. या स्पर्धेतील उत्तम हार्मोनियम वादक आणि गायक हा बहुमान जातोय पावणादेवी प्रासादिक भजन मंडळ कुणकेश्वर. त्याचे जर प्रतिनिधी कोण असतील तरी बक्षीस घ्यायला हरकत नाही. एकदा आपण गायक आणि हार्मोनियम वादक हे एकत्रच बक्षीस होतं आणि ते बक्षीस जातोय ते रविकांत घाडे. एकदा उदंड टाळ्या या बुवांसाठी. मनपूर्वक धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा. या स्पर्धेतील पखवाज वादक ठरतोय श्री समर्थ प्रासादिक भजन मंडळ कुणकेश्वर. पखवाज वादकाचं नाव आहे तुषार शिंदे. आपण एकदा उदंड टाळ्या वाजवूया. मी रामदास तेगम, सन्माननीय व्यवस्थापक रामदास तेगम साहेबांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या पखवाज वादकाचा सन्मान करावा. उत्तम पखवाज वादक, आपण एकदा उदंड टाळ्या वाजवूया. सन्माननीय या ठिकाणी तुषार शिंदे उत्तम पखवाज वादक या स्पर्धेचा ठरतोय. मनपूर्वक धन्यवाद आणि पुढच्या वाटचालीसाठी लक्ष लक्ष शुभेच्छा. या स्पर्धेमधील शिस्तबद्ध संघ म्हणून काळबादेवी प्रासादिक भजन मंडळ कुणकेश्वर त्यांना विनंती आहे की शिस्तबद्ध संघाचं बक्षीस आपण घेऊन जावं. त्या ठिकाणी शिस्तबद्ध संघ काळबादेवी प्रासादिक भजन मंडळ कुणकेश्वर जर उपस्थित असतील तर विचार या ठिकाणी मी विनंती करतो उदयजी पेडणेकर साहेबांना की आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी शिस्तबद्ध संघाचं बक्षीस या ठिकाणी प्रदान करावं. शिस्त खूप महत्वाची असते. शिस्तीमुळे माणूस, समाज आणि राष्ट्र पुढे होतं आणि ही शिस्त खूप महत्वाची आहे आणि ती भजनातून शिस्त आपल्याला दिसली. मनपूर्वक धन्यवाद. उत्कृष्ट शिस्तबद्ध संघ. यानंतर या स्पर्धेतला कोरस आणि हा कोरस उत्तम कोरस ठरतोय तो रामेश्वर पावणाई आई तुळजाभवानी महिला भजन मंडळ त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी बक्षीस घेण्यासाठी व्यासपीठावर यावं. रामेश्वर पावणाई आई तुळजाभवानी महिला भजन मंडळ, एकदा उदंड टाळ्या. मी विनंती करतो या ठिकाणी सन्माननीय ज्येष्ठ योगिता पवार मॅडम यांना की आपण आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस या ठिकाणी प्रदान करावं. या स्पर्धेमधील शिस्तबद्ध संघ यानंतर सर माफ करा, एकदा उदंड टाळ्या या संघासाठी. उत्तम कोरस रामेश्वर पावणाई आणि तुळजाभवानी भजन मंडळ, धन्यवाद. आणि यानंतर या स्पर्धेमधील मुख्य बक्षीस भजनी कलाकार संस्था सिंधुदुर्ग तालुकास्तरीय पालकमंत्री चषक भजन भव्य स्पर्धा आणि या स्पर्धेतलं पहिलं हे पुष्प आपण या ठिकाणी समर्पित केलं. देवगड तालुका मर्यादित ही स्पर्धा होती आणि या स्पर्धेतील उत्तेजनार्थ क्रमांक जातोय तो श्री भगवती वार्षिक प्रसादिक भजन मंडळ मुणगे, भगवती प्रासादिक भजन मंडळ मुणगे त्यांचे जे पदाधिकारी असतील, त्यांचे जे मंडळातील जे सदस्य आहेत त्यांना विनंती आहे की उत्तेजनार्थ क्रमांकाचं बक्षीस आपण या ठिकाणी सन्मानपूर्वक घेऊन जावं, विनंती आहे. उत्तेजनार्थ बक्षीस श्री भगवती प्रासादिक भजन मंडळ मुणगे. मी विनंती करतो संदीपजी नाईक धुरे आणि इतर सर्व सन्माननीय मान्यवरांना की आपण आपल्या शुभ हस्ते हे उत्तेजनार्थ बक्षीस या ठिकाणी प्रदान करावा. एकदा उदंड टाळ्या. श्री भगवती वार्षिक प्रासादिक भजन मंडळ मुणगे. मित्र हो, यानंतरचं तृतीय क्रमांकाचं बक्षीस 16 संघ या ठिकाणी सहभागी झालेले होते आणि 16 मध्ये आपल्याला 4 संघ या ठिकाणी काढायचे होते. उत्तेजनार्थ बक्षीस मी आपल्याला सांगितलं, या ठिकाणी तिसरा नंबर नेमका कोणाचा आहे आपण जर सांगितला तर ते अधिक बरं होईल. बघूया तुमचं आणि परीक्षकांचं मत जुळतंय का. तृतीय क्रमांक कोणाचा येऊ शकतो? आपण या ठिकाणी संपूर्ण दिवस स्पर्धा बघितली.
कोणाला नको, एक नंबर लावा.
या ठिकाणी तृतीय क्रमांकाचं बक्षीस जात आहे महापुरुष प्रासादिक भजन मंडळ कातवण, तालुका देवगड. त्यांच्या सर्व मंडळांना विनंती आहे की आपण सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे यावं आणि सर्व सन्माननीय मान्यवरांना विनंती आहे की आपण एकत्रित अशा रीतीने बक्षीस या ठिकाणी प्रदान करावं. गणेशजी जेठे साहेब आणि इतर सगळ्यांनाच विनंती आहे की आपण हे तृतीय क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी प्रदान करावं. एकदा उदंड टाळ्या महापुरुष प्रासादिक भजन मंडळ कातवण, तालुका देवगड, आपण तृतीय क्रमांकाचे या स्पर्धेतील मानकरी ठरलेले आहात. आपलं मनपूर्वक अभिनंदन. पुढच्या वाटचालीसाठी लक्ष लक्ष शुभेच्छा. अत्यंत दिव्यभव्य अशा प्रकारची ट्रॉफी आपल्याला दिसते आणि रोख रक्कम. यानंतर या स्पर्धेतील उपविजेता म्हणजे द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जात आहे, हे तरी सांगू शकाल का? या स्पर्धेतला द्वितीय क्रमांक कोण असेल? या स्पर्धेतला उपविजेता अर्थात द्वितीय क्रमांकाचा विजेता ठरतोय तो पावणादेवी प्रासादिक भजन मंडळ कुणकेश्वर. विनंती करतो की त्यांच्या सर्व मंडळाला की आपण कृपया व्यासपीठाकडे यावं, रंगमंचावर यावं आणि आपल्या द्वितीय क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी रोख रुपये, त्याचबरोबर आकर्षक अशा प्रकारचं सन्मान चिन्ह, ज्या सन्मान चिन्हावर भजनी कलाकार संस्थेचा उत्तम लोगो आहे, जे सन्मान चिन्ह अगदी सुंदर दिसतंय. आपण उदंड टाळ्या वाजवूया पावणादेवी प्रासादिक भजन मंडळ कुणकेश्वर यांच्यासाठी. मी विनंती करतो सर्व सन्माननीय मान्यवरांना की आपण एकत्रितरित्या याही संघाचा सन्मान करावा. भजनी कलाकार संस्था सिंधुदुर्ग आणि यांच्याकडून या तालुकास्तरीय पालकमंत्री चषक स्पर्धेचं आयोजन आणि हे पहिलं पुष्प आपण देवगड तालुक्यामध्ये या ठिकाणी धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा भावी वाटचालीसाठी. आणि आजच्या या संपूर्ण दिवसामध्ये आजचा जो महाविजेता आहे, मगाशीच मी सांगितलं, तत्पूर्वी आपल्याला मंडळाच्या वतीनं विनंती आहे, अनेक बुवा, अनेक या ठिकाणी जे सादरीकरण करणारे संघ आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्यांना कोणाला काही शंका विचारायची असेल ते परीक्षक आमचे दोन्ही त्या ठिकाणी सक्षमपणे बसलेले आहेत. आपण त्यांना लगेचच शंका विचारू शकता. मित्र हो, वेळ खूप कमी आहे आणि प्रत्येक जण ह्या ज्या सगळ्या गोष्टी असतात स्पर्धेच्या त्या एका दिवसापुरत्या मर्यादित असतात. त्यामुळे आजच जर तुम्ही त्याला विचारलं आता ह्या 15-20 मिनिटात तर ते अधिक प्रभावीपणे तुम्हाला सांगू शकतील आणि जर उद्या विचारलं तर बघतो, सांगतो आणि त्यानंतर तुमचा आणि त्यांचा विश्वास कमजोर होऊ शकतो. त्यामुळे जर कोणाला काही विचारायचं असेल तर अगदी मी आता सुद्धा तुम्हाला विनंती करतो की आपण थेट प्रश्न या ठिकाणी परीक्षकांना विचारू शकता, कारण आम्ही परीक्षक सुद्धा त्याच दर्जाचे आणतो आणि त्यांची साधना, त्यांची तपस्या आपण बघितलेली आहात. आपण एकदा परीक्षकांसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. आजच्या स्पर्धेच्या परीक्षण केलेल्या दोन्ही सन्माननीय परीक्षकांसाठी मी टाळ्या वाजवण्याची विनंती करतो. आणि आपल्याला शेवटचा अर्थात प्रथम क्रमांकाचा विजेता कोण हे आपण हे तरी निदान सांगावं की या स्पर्धेतील अंतिम महाविजेता कोण असू शकतो.
अंदाज लावायला काही हरकत नाही, फुकट आहे स्पर्धा. जरा भजन मंडळाचं नाव सांगितलं तर ते बरं होईल ना. माझ्याकडे भजन मंडळाचं नाव आहे, त्यामुळे भजन मंडळाचं नाव सांगा ना. कोणता संघ हा आजच्या स्पर्धेचा विजेता, प्रथम क्रमांकाचा दावेदार आहे आणि या स्पर्धेचा अंतिम विजेता ठरतोय प्रथम क्रमांकाचं पारितोषिक ठिकाणदार देव प्रासादिक भजन मंडळ वरेरी राणेवाडी. एका उदंड टाळ्या या कलावंतांसाठी. आणि मी विनंती करतो सर्व सन्माननीय मान्यवरांना आकर्षक अशा प्रकारचं सन्मान चिन्ह, रोख रक्कम आणि मानपत्र या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी जोरदार टाळ्या. ठिकाणदेव प्रासादिक भजन मंडळ राणेवाडी हा संघ या देवगड तालुक्यातला प्रथम क्रमांकाचा संघ ठरतोय. या संघासाठी एकदा, या मंडळासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर होऊ दे. एकदा उदंड टाळ्या. सर्व मान्यवर या ठिकाणी आले, आपण आपला वेळ दिला याबद्दल मान्यवरांचे आभार, विजेत्यांचं अभिनंदन. आपल्याला दीपावलीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. आपल्याकडून याही पुढे अशीच भजननृत्य सेवा होत जावो, सातत्याने स्पर्धेचे विजेतेपद आपल्या सगळ्यांना मिळत जावो. आपण प्रयत्न करा. यानंतर फक्त मी सर्व विजेत्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. ज्यांनी या भजनामध्ये सहभाग घेतला त्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आपल्याला पुढील वाटचालीसाठी लक्ष लक्ष शुभेच्छा.